तुम्हाला माहितीये का, ज्यावेळेस आम्ही लहान होतो ना, असे नागपंचमीला मोठे मोठे झोके बांधायचे. झाड होती ना, आता ना झाड राहिली ना काय राहिली. आणि एकदा असं झालं, असा झोका बांधला मोठा आणि मी गेलो तिथं आणि त्या झोक्यावर उभं राहणार आमची मावशी, आम्ही सगळी तिथं होतो. आणि
तुम्हाला माहिती का, मागे पिंडीच्या आकाराची विहीर आहे.
हे काय पिंडीच्या आकाराची विहीर नसते. आम्ही अरे नसती तर.
गुरुजी आहे, चला दाखवतो तुम्हाला. गुरुजी आहे, चला दाखवतो, चला.
चला रे बघू कसली यांची पिंडीच्या आकाराची, जरा कशी पिंडीच्या आकाराची असेल बरं. काय पण बोलू नको, पिंडीच्या आकाराची विहीरच नसते.
गुरुजी आहे, तुम्हाला दाखवतो गुरुजी, दाखवा ना.
असं असूच शकत नाही. आम्ही एवढं लहानपणापासून मोठं झालो, कधी पिंडीची आकाराची विहीर नाही पाहिली. आता बघू बघू, दाखवा पण ते दाखवतो मग तुला दाखव. पिंडीच्या आकाराची विहीर आहे म्हणतो. अयो, अरे हे काय आहे? हे कसलं आश्चर्य आहे, म्हणजे क्लिअर कट पिंडीच्या आकाराची विहीर आहे रे. ही दगडाची बनवलेली किती सुंदर विहीर आहे. हे पिंडीच्या बघा ना, हे बरोबर पिंड काढलेली आहे. अरे पायऱ्या पण इथे इथे जायला का पायऱ्यांचं नियोजन केले. आणि सर्वात विशेष, अहो बिसलेरीच्या पाण्याला लाजवलं असलं पाणी इथं, किती साफ पाणी ना. हे ते खाली दिसते तुम्हाला खाली, ओ खेकडा खेकडा एवढ्या खोल, बापरे, तळ्याला गेलेली कळशी पण दिसती. हे कुठलं क्षेत्र आहे? इथं उमऱ्याचं झाड आहे, पलीकडं नाला आहे, त्याच्या पलीकडे सगळे डोंगर आहेत. नक्की हे आहे तरी काय? रामकृष्णारी. तर माझ्या सर्व मित्रांनो, आम्ही आज आलेलो आहोत ते म्हणजे साकुर्डे या गावाच्या जवळ असणार हे शंकेश्वर मंदिराच्या अखत्यारीत असणार, चारी बाजूंनी डोंगरांनी वेढलेलं आणि सर्वांपासून अपरिचित असणार महादेवाचं मंदिर. ज्या महादेवाच्या मंदिराची ख्याती अशी आहे की ती महादेवाची पिंड स्वयंभू आहे. जमिनीतून स्वयंभू झालेली पिंड, सगळ्यांचे नवस, सगळ्यांची इच्छा आकांक्षा पूर्ण करणारे महादेव इथेच वास्तव्य करतात. आणि ही आपण सारी जे पाहत आहे ही पुरातन काळात तयार केलेली पिंडीच्या महादेवाच्या पिंडीच्या आकाराची विहीर आहे. त्याबरोबर दत्तप्रभूंची साक्ष देणारा इथं पाहायला गेलं तर उंबर आहे. म्हणजे आणि सगळ्यात विशेष गोष्ट एकच सांगावीशी वाटते बरं का, जशी पूर्वीची माणसं मनाने साफ होती, अगदी त्याच प्रकारे आता देखील पूर्वीच्या माणसांनी ही तयार केलेल्या विहिरीतलं पाणी पाहताल तर किती साफ आहे. तुम्ही मला सांगा, या पाण्यावर कोणती प्रक्रिया केली असेल बरं? हा, तरी देखील किती साफ आहे. अगदी याच प्रकारे जसं पाणी आत्ताच गढूळ होत चाललं, आताची माणसं देखील गढूळ व्हायला लागली. का तर माणसांनी त्यांची नीतिमत्ता सोडली. जीवनात काही सोडावं पण नीतिमत्ता, अवघ्या 2-4 रुपये प्राप्त करण्याकरिता माणसं नीतिमत्ता सोडायला, आपला स्वार्थ साधण्याकरिता एकमेकांना पायदळी तोडवायला कधीही मागं पुढे पाहत नाही. ही नीतिमत्ता भगवंता सर्वांना पुन्हा हृदयामध्ये.